हाय, कसे आहे सर्वजण? है ना, सर्वजण मजेत असाल. आज रक्षाबंधन होत आहे ना. हा, तर पहा, तर आजचा जो टॉपिक आहे ना, आजचा व्यवस्थित ना, हां, आजचा जो टॉपिक आहे ना, तो आजचा टॉपिक आहे बेटा, आपण मॅथचे काही चॅप्टर्स घेतले आहे, काही पार्ट्स घेतले आहे. आता आपण आजपासून मेंटल ॲबिलिटी चालू करू. आणि या मेंटल ॲबिलिटीमध्ये पहा, या मेंटल ॲबिलिटीमध्ये मेंटल ॲबिलिटी नावाचा एक तुमचा सब्जेक्ट असते, त्याला मराठीमध्ये म्हणतो आपण मानसिक क्षमता चाचणी. मानसिक क्षमता चाचणी, ठीक आहे, याला म्हणतो आपण मानसिक क्षमता चाचणी. अजून एक शब्द आहे बुद्धिमत्ता चाचणी. हा, तर आता हा जो सेक्शन आहे बेटा, हा 50 मार्काचा सेक्शन आहे, 50 मार्कचा, आणि याचे 40 प्रश्न असतात. आता एक सिंपल गोष्ट सांगू ना की 50 पैकी 50 पैकी माझे मुलं, जास्तीत जास्त मुलं 50 पैकी 50 आणतात, ठीक आहे. तर तुम्हाला 50 पैकी 50च आणायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यात जर 50 पैकी 50 मिळाले तर तुमचं अर्ध सिलेक्शन झालं, ठीक आहे. आणि याच्यात जर तुमचे 5 मार्क गेले, तुम्ही समजून जा की तुमचं सिलेक्शन खूप दूर गेले तुम्ही सिलेक्शन पासून, ठीक आहे ना. तर याच्यात आपल्याला 50 पैकी 50 आणायचे आहे. मग कसे आणायचे आहे, तर मी जेवढं सांगा तेवढं तुम्हाला करायचं आहे. ओके, चलो. तर आजपासून आपण मेंटल ॲबिलिटी चॅप्टर चालू करून राहिलो, मानसिक क्षमता चाचणी चॅप्टर चालू करून राहिलो. तर इथं सगळं इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, है ना, तर काही लोड घ्यायचा नाही. इंग्लिशमध्ये दिलं आहे ना, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. तर पहा, मी तुम्हाला दोन्ही भाषेत सांगा, है ना, आकृत्यात आहे, आकृत्यामध्ये काही टेन्शन घ्यायचं काम नसते. तर पहा, पहिल्या चॅप्टरचं नाव आहे Odd Man Out. पहिल्या चॅप्टरचं नाव आहे ना Odd Man Out. मराठीमध्ये याला म्हणतो आपण वेगळे पद शोधा किंवा वेगळी आकृती शोधा. ठीक आहे, वेगळे पद शोधा किंवा वेगळी आकृती शोधा असं ह्या चॅप्टरचं नाव आहे. Odd Man Out म्हणजे 4 फिगर दिलेले असतील, 4 फिगर पैकी 3 फिगर कोणत्या ना कोणत्या कारणानं सेम आहे, है ना. एक फिगर काय बेटा वेगळी आहे, तर ते तुम्हाला एक फिगर जी वेगळी आहे तर ते का वेगळी आहे हे तुम्हाला सांगायचं आहे, ठीक आहे. चला तर पहा, मी जे जे क्वेश्चन्स घेऊन आलो सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे, कधी ना कधी विचारलेले प्रश्न आहेत, तर त्याच्यामुळे जेवढे मी क्वेश्चन सांगून आलो तेवढेच प्रश्न करायचे. प्रॅक्टिससाठी आणखी कोणते क्वेश्चन्स करायचे आहे ते सुद्धा सांगून देईन, पण हे तर इम्पॉर्टंट आहे, हे करायचे म्हणजे करायचे.
व्यवस्थित दिसत आहे. तर आता बघा, आता इथं पहिला प्रश्न 4 फिगर दिलेला आहे. आता बघा याच्यात काय वेगळं आहे, है ना. 2019 ला आलेला प्रश्न आहे. याच्यात काय वेगळं आहे समजून घ्या. तर याच्यामध्ये हे जे फिगर बनले किती साइड पासून बनले बेटा? 3 साइड पासून बनलेली आहे. ओके, 3 साइड पासून फिगर बनलेली आहे. हे फिगर किती साइड पासून बनलेली आहे? 4 साइड पासून. हे फिगर किती पासून बनली आहे? 4 साइड पासून. हे फिगर कशापासून बनली आहे? 5 साइड पासून. किती साइड पासून? 5. हा, आता याच्या बाहेरचे सर्कल सुद्धा बघा, याच्यात किती सर्कल्स आहे? 3 सर्कल. याच्यात किती सर्कल्स आहे? 3 सर्कल. याच्यात किती सर्कल्स आहे? 4 सर्कल. आणि इथं किती सर्कल आहे? 5 सर्कल. थोडस ऑब्झर्व करा, फिगरला ऑब्झर्व करा बेटा, सोपी आहे. याचा अर्थ असा नाही की आपण एक्साइटमेंट मध्ये काही करायचे आणि चुका करायच्या आहे ना. हा, तर व्यवस्थित त्या फिगरला ऑब्झर्व करा. तर ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या गोष्ट लक्षात येणार की इथं 3 साईडची फिगर आहे, 3 सर्कल आहे, 4 साईडची फिगर आहे, 4 सर्कल आहे, 5 साईडची फिगर आहे, 5 सर्कल आहे. पण इथं 4 साईडची फिगर आहे, 4 सर्कल पाहिजे होते, पण 3 सर्कल आहे, म्हणून ऑप्शन सेकंड हे आपला आन्सर आहे बेटा. ठीक आहे. इथं बघा, हा तर एकदमच इझी वाला क्वेश्चन आहे, 2019 मध्ये आला होता. प्रत्येक चॅप्टरवर 4 प्रश्न येतात, प्रत्येक चॅप्टरवर 4 प्रश्न, असे आपल्याजवळ 10 चॅप्टर्स आहे, 10 चॅप्टर्सवर 40 प्रश्न येणार आहेत. तर आता सेकंड नंबरचा क्वेश्चन, इथं RUN आहे, इथं सुद्धा RU आणि N आहे, इथं सुद्धा RU आणि N आहे, पण इथं R missing आहे. कोण मिसिंग आहे? R. Option number third. त्याच्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन बेटा, तर इथं 2 सर्कल एकमेकांच्या आतमध्ये आहे, एक सर्कल बाहेर आहे, 2 सर्कल एकमेकांच्या आतमध्ये आहे, एक सर्कल बाहेर आहे, 2 सर्कल एकमेकांच्या आतमध्ये आहे, एक सर्कल बाहेर आहे, 2 नाही आहे, इथं 3 सर्कल एकमेकांच्या आतमध्ये आहे. दिसून राहिलं, म्हणून ऑप्शन नंबर बेटा 4, ऑप्शन नंबर 4. आता इथं लक्ष द्या, हा जो क्वेश्चन आहे ना, या क्वेश्चनला कसं करा, चारीच्या चारी फिगर सेम दिसून राहिल्या, जवळपास सेम दिसून राहिल्या है ना. तर याला ना उभं करायचं, काय करायचं? उभं. सगळ्या सगळ्या फिगर एकसारख्या लावायच्या. आता जसं मी सगळ्या सगळ्या फिगर या फिगर सारख्या लावाल, कोणा फिगर सारख्या लावाल? या फिगर सारख्या. तर याला सुद्धा मी उभी करा, म्हणजे उभं म्हणजे काय, प्लसचं चिन्ह वरती आणायचं आहे. तर याला उभं करण्यासाठी काय करावं लागेल? क्लॉकवाईज फिरवा लागेल. कसं फिरवा लागेल? क्लॉकवाईज. तुमचा जो पेपर असते, तुमचा जो बुक असते, त्या बुकला फिरवायचा, रोटेट करायचा. ते बा अशी आहे ना, याला उभं केलं, तर हे उभं केल्यानंतर फिगर तुम्हाला कशी दिसणार? ते फिगर उभी केल्यानंतर तुम्हाला अशी दिसणार. ओके आहे का सांगा? हे फिगर उभी केल्यानंतर कशी दिसणार? अशी दिसणार. हा, या फिगरला उभं केल्यानंतर कशी दिसणार? करा उभं.
असं दिसणार. ओके आहे का सांगा? हा, तर हे फिगर अशी दिसते, हे फिगर अशी दिसते, हे फिगर अशी दिसते. तिन्ही याच्यात वाय बघा उलटा दिसते, पण याच्यात वाय कसं दिसते? सरळ दिसते. म्हणून आन्सर is option 2. त्यानंतर पाचव्या नंबरचा क्वेश्चन बेटा, तर पाचव्या नंबरच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला दिसत आहे की एकच भाग रंगवलेला आहे, इथं एकच भाग रंगवलेला आहे, इथं सुद्धा एकच भाग रंगवलेला आहे, पण याच्यामध्ये दोन भाग रंगवलेले आहे. ऑप्शन 2. त्याच्यानंतर 2019 पर्यंत आलेले वरत प्रश्न होते, हे 2018 ला आलेला प्रश्न आहे. त्यानंतर 6 नंबरचा प्रश्न 2018 ला आलेला. हा, फिगरच्या आतमध्ये काय आहे बेटा? फिगर आहे. फिगरच्या आतमध्ये काय आहे? फिगर. इथे बघा फिगरच्या आतमध्ये काय आहे? फिगर. इथे बघा सर्कलच्या आतमध्ये सर्कल. ओके, पण इथं बघा फिगरच्या आतमध्ये फिगर नाही आहे. समजलं ना? तर ऑप्शन 1 फिगरच्या आतमध्ये फिगर नाही आहे. त्यानंतर या प्रश्नाला काय करायचं बेटा? सिंपल क्वेश्चन आहे, काहीच नाही आहे. हे बघा एरो कुठं चालला आतमध्ये, एरो बघा कुठं चालला फिगरच्या आतमध्ये, हा एरो बघा कुठं चालला फिगरच्या आतमध्ये, हा एरो कुठं चालला फिगरच्या बाहेर. ऑप्शन नंबर 4 2018 ला विचारलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे. त्यानंतर 8 नंबरचा क्वेश्चन, त्याच्यानंतर 8 नंबरचा क्वेश्चन. हा, या फिगरमध्ये बघा शेवटी दोन लाईन्स आहे, इथं सुद्धा शेवटी दोन लाईन्स आहे, है ना? इथं सुद्धा दोन लाईन्स एकदम शेवटी आहे, काठावर आहे, पण इथं दोन लाईन कुठे आहे? सेंटरमध्ये आहे. मग option number second, option number second. हा, एकदम सोपी सोपी प्रश्न येतात त्याच्यात, काही असं जास्त डोकं लावायचं काम पडत नाही. हे तरी जुने आहे, जुन्या प्रश्नामध्ये खूप डिफिकल्टी लेवल होती, पण आताच्या प्रश्नामध्ये एवढी डिफिकल्टी लेवल नाही आहे बेटा, काहीच डिफिकल्टी लेवल नाही आहे. आता इथं बघा, इथं हे फिगर किती साईड पासून बनले आहे? 3 साईड पासून. हे फिगर किती साईड पासून बनली आहे बेटा? 4 साईड पासून. हे फिगर किती साईड पासून बनलेली आहे? 4 साईड पासून. इथं हे फिगर किती साईड पासून बनली आहे? 5 साईड पासून. ओके. हा, आता इथे एरो बघा, 2 एरो आहे, लिहा इथे 2 एरो. इथे एरो बघा किती आहे? 4 एरो आहे. इथं बघा किती एरो आहे? 3 एरो आहे. इथं बघा किती एरो आहे? 4 एरो आहे. आता ऑब्झर्व करा काहीतरी, इथं तुम्हाला दिसल की इथं 3 साइड आहे, इथं 2 आहे, म्हणजे 1 न कमी झालं. इथे बघा 4 आहे, इथं 3 आहे, तर 1 न कमी झालं. इथे बघा 5 आहे, 4 आहे, तर 1 न कमी झालं. पण इथं बघा, इथं 4 साइड आहे, इथं 4 साइड आहे, तर बाहेर 4 एरो आहे. समजलं? सेम सेम 4 साइड 4 arrow, option 2, option 2. त्याच्यानंतर बेटा 10 नंबरचा क्वेश्चन, 10 नंबरच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला दिसते की इथं दोन सर्कल आहे पण कसे आहे? सरळ लाईन मध्ये. इथे तुमच्याजवळ दोन सर्कल आहे बेटा, हे कसे आहे? सरळ लाईन मध्ये. इथे दोन सर्कल आहे, हे सरळ लाईन मध्ये. पण इथं जे दोन सर्कल आहे ना, हे सरळ लाईन नाही म्हटलं जाईल याला, तर काय म्हटलं जाईल? तिरपी लाईन म्हटलं जाणार. तर option number third, option number third. बस एवढंच आहे, काहीच नाही, काहीच नाही. ठीक आहे ना? नाही, एक मिनिट, एक मिनिट, आपण याला एक करेक्शन करू, करेक्शन करू, करेक्शन, करेक्शन. हा हा, करेक्शन काय करू लक्ष, करेक्शन असं होतं बेटा, हे मधातली लाईन आहे, हे मधातली लाईन आहे, एक भाग, एक सर्कल इकडे, एक सर्कल इकडे, हे मधातली लाईन आहे, एक सर्कल इकडे, एक सर्कल इकडे. ठीक आहे, हे मधातली लाईन आहे, एक सर्कल इकडे, एक सर्कल इकडे, पण हे मधातली लाईन आहे, दोन्ही सर्कल एका साईडला आहे. ऑप्शन 4, ऑप्शन 4. समजून राहिलं का? हा, घाई नाही करायची, लॉजिक व्यवस्थित समजून घ्यायचं. पहा, एक सर्कल इकडे, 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 एक सर्कल तिकडे, आणि इथं दोनच्या दोन्ही सर्कल तिकडे. असं ऑप्शन 4. 2005चा प्रश्न आहे, हा ना. 11 नंबरचा क्वेश्चन, 11 नंबरच्या प्रश्नामध्ये पहा, इथे एक सर्कल दिलेला आहे, दोन्हीच्या दोन्ही लाईन हॉरिझॉन्टल. इथे एक ट्रायंगल दिलेला आहे, दोनच्या दोन लाईन हॉरिझॉन्टल, हॉरिझॉन्टल म्हणजे आडव्या, हॉरिझॉन्टल म्हणजे आडवी लाईन. इथे एक ट्रायंगल दिलेला आहे बेटा, याच्यात दोनच्या दोन लाईन हॉरिझॉन्टल, पण इथं दोन लाईन कशा आहे बेटा? उभ्या लाईन आहे, व्हर्टिकल लाईन्स आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2. 2017 आणि 1995 मध्ये विचारलेला आहे, 2017 1995 मध्ये क्वेश्चन विचारलेला आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बेटा, तर 12 नंबरच्या प्रश्नामध्ये काय दिलेला आहे? हे काय आहे? रे आहे. हे काय आहे? रे. हे काय बेटा? लाईन. हे काय आहे? Line segment, line segment. पण हा काय बेटा? एक कर्व. समजला का? हा, तर याच्यामध्ये तुम्हाला दिसते, की तीनच्या तिन्ही लाईन पासून बनलेले आहे, पण ते कशापासून बनलं आहे? कर्व पासून. तर ऑप्शन नंबर 4 2017 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये पहा 13 नंबरच्या ह्याच्यात इथं यू चा शेप आहे, इथं सुद्धा यू चा शेप आहे, इथं सुद्धा यू चा शेप आहे, पण इथं कोणता शेप आहे बेटा? व्ही चा शेप आहे. कोणता शेप आहे? व्ही चा. आणि तुम्ही जर एक अजून गोष्ट ऑब्झर्व केली ना, तर इथचं हा वाला भाग पहा, इथचा हा वाला भाग पहा, इथचा हा वाला भाग पहा आणि इथचा हा वाला भाग पहा, तुम्हाला लहान सुद्धा दिसेल. तर ऑप्शन नंबर 2, ऑप्शन नंबर 2. त्यानंतर 14 नंबरचा क्वेश्चन, 14 नंबरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला दिसेल की इथं काय असं आहे बेटा, इथं काय असं आहे, इथं काय असं आहे, म्हणजे एक वर चालला, एक खाली चालला, एक वर चालला, एक खाली. तर याला आपण अल्टरनेट म्हणतो. काय म्हणतो?
अल्टरनेट म्हणजे एकानंतर एक चेंज होऊन राहिले, एकानंतर एक काय होऊन राहिले? चेंज. इथे बघा, एक खाली चालला, एक वर चालला, एक खाली चालला, एक वर चालला. याला सुद्धा आपण अल्टरनेट म्हणू बेटा. कसे बदलत आहेत? अल्टरनेट बदलत आहेत. इथे बघा, एक इकडे चालला, एक इकडे चालला, एक इकडे चालला, एक इकडे चालला. हे कसं बेटा? अल्टरनेट आहे. पण हे कसे आहे? एक इकडे चालला तर दोन इकडे चालले. हा, इथंच तर चेंजेस दिसले आपल्याला. तर option number 2, option number 2 is our answer. Option number 2 is our answer. Option number 2 is our answer. Clear आहे का सांगा. ठीक आहे, तर क्लिअर असेल बेटा, असायलाच पाहिजे. ठीक आहे, चला आपण खूप सारे प्रश्न करत जाऊ, म्हणजे असं नाही की बुवा, थोडेसे केले आणि झालं, पण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट. ठीक आहे ना. हा, आता जसे मी मागच्या पेजवर 14 प्रश्न घेतले, आणखी इकडे 30 पर्यंत प्रश्न दिले, एवढे जरी क्वेश्चन्स केले ना तर सफिशियंट क्वेश्चन्स आहे, है ना. हा, बाकीचे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी देणारच. तुम्हाला याच्यातून काय येणार, लॉजिक लक्षात येणार की आपल्याला करायचं काय आहे, है ना, आपल्याला करायचं काय आहे. तुम्ही थोडंसं पॉज करायचं बेटा आणि करून घ्यायचं. आता याच्यामध्ये सिंपल दिसून राहिलं, सरळ सरळ दिसून राहिलं बेटा, काहीच नाहीये. तर 15 नंबरचा प्रश्न, हा शेप पहा तुम्ही, हा वाला लहान शेप दिसते आणि हे मोठे शेप दिसते, बरोबर. तर दोन्ही सर्कल कुठे आहे बेटा? लहान वाला शेप मध्ये आहे. इथं बघा, दोन्ही सर्कल कुठे आहे? लहान वाला शेप मध्ये आहे. दोन्ही सर्कल कुठे आहे बेटा? लहान वाला शेप मध्ये आहे. आणि हे फिगर काय वेगळी आहे? का वेगळी आहे? कारण दोन्ही सर्कल कुठे दिसते? मोठ्या वाल्या शेप मध्ये दिसते. त्याच्यानंतर इथं बघा, हा एकदम अरे काहीच नाही ना, हे 2016 ला प्रश्न विचारला, आता हा 2015 ला विचारलेला प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा असा दिसते, हे असं दिसते, हे असं दिसते आणि हे कसं दिसते, हे असं दिसते. हे काही प्रश्न आहे है ना. तो ऑप्शन नंबर 4, ऑप्शन नंबर 4, याची चोच पहा, त्याची चोच पहा. हा, त्याच्यानंतर याचा छोटासा भाग आतमध्ये आहे, छोटासा भाग आतमध्ये आहे, छोटासा भाग आतमध्ये आहे, पण याचा मोठा भाग आतमध्ये आहे, छोटासा भाग बाहेर आहे, याचा मोठा भाग बाहेर आहे, याचा मोठा भाग बाहेर आहे, याचा मोठा भाग बाहेर आहे. समजून आले का लॉजिक? की याचा आतमध्ये छोटासा भाग आहे, याच्याही आतमध्ये छोटासा भाग आहे, याच्याही आतमध्ये छोटासा भाग आहे, पण याच्या आतमध्ये मोठा भाग आहे. ऑप्शन नंबर 4, 2015 ला विचारलेला क्वेश्चन आहे बेटा. त्यानंतर 18 नंबरचा क्वेश्चन, हा ॲरो, ॲरोवर लक्ष द्यायचं असं आहे, हा ॲरोवर लक्ष द्यायचं असं आहे, ॲरोवर लक्ष द्यायचं असं आहे, पण याले दोन्ही साईडले काय ॲरो आहे. ऑप्शन 4, ऑप्शन 4. त्याच्यानंतर बेटा हा याच्यात बघा, याच्यात हा इथं एक सर्कल आहे, एक क्रॉसचं चिन्ह आहे, एक सर्कल आहे, एक क्रॉसचं चिन्ह आहे, एक सर्कल आहे, एक क्रॉसचं चिन्ह आहे, पण इथं फक्त सर्कलच आहे. ऑप्शन 3. क्रॉसचं चिन्ह कुठे गेलं, मल्टिप्लायचं चिन्ह कुठे गेलं, आहेच नाही. ऑप्शन नंबर 3 2014 ला विचारलेला क्वेश्चन आहे. याले पाहायचं, याले थोडंसं ऑब्झर्व करायचं. सगळ्या फिगर सारखं दिसते, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवायचं बेटा. हा तर पहा हे कसं फिरून राहिलं, अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज कसं अँटी क्लॉकवाईज. हे पहा ना, तुम्ही ॲरो जर काढले ना असे तर कसं फिरणार आहे, अँटी क्लॉकवाईज. कसं फिरणार आहे, अँटी क्लॉकवाईज. हे कसं फिरणार आहे बेटा, अँटी क्लॉकवाईज. कसं फिरणार आहे, अँटी क्लॉकवाईज. समजलं का? पण हे पहा, हे कसं फिरणार आहे, क्लॉकवाईज. कसं फिरणार आहे, क्लॉकवाईज. हे anti clockwise, anti clockwise आणि हे क्लॉकवाईज. ऑप्शन 3, ऑप्शन 3. तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व करा, व्यवस्थित ऑब्झर्व करा, तुम्हाला समजून जाईल काय आहे काय नाही आहे. त्याच्यानंतर 21 नंबरचा क्वेश्चन, 21 नंबरचा क्वेश्चन. इथं पहा, हा शेप आणि हा शेप अपोजिट आहे बिलकुल. हा शेप आणि हा शेप कसा आहे, अपोजिट आहे. हा शेप आणि हा शेप कसा बेटा, अपोजिट आहे. पण इथं बघा, इथं बघा, हा शेप आणि हा शेप कसा आहे, वेगवेगळा आहे. हा शेप इथं पाहिजे होता, बरोबर की नाही? हा शेप कुठं पाहिजे होता, इथं पाहिजे होता, म्हणून ऑप्शन नंबर 1. त्याच्यानंतर अरे बापा रे, हा कोणता प्रश्न आला, 22 नंबरचा क्वेश्चन आहे. हा 2013 ला विचारलेला प्रश्न आहे. हे काय होय बेटा, सांगा काय आहे? <laughs> घालाचा आहे, है ना, ड्रेस आहे आपले. तर हे पहा, ड्रेस दिसून राहिले. हा आता असं नाही म्हणू शकत की हा मुलीचा आणि हे मुलांचे, आजकाल मुली असे घालू शकतात ना, तर आपण असं नाही म्हणू शकत. तर इथं आपण असं म्हणू शकतो की काय म्हणू शकतो, हे टॉप आहे बुवा, हे काय टॉप आहे आणि तो काय बॉटमवाला पॅन्ट आहे, खालची गोष्ट आहे. ऑप्शन नंबर 4. हेच लॉजिक लागते, कारण आता मुली तर पॅन्ट सुद्धा हे घालतात ना, तर असं नाही म्हणू शकत ना आपण की मुलीचं ते नाही आहे. हा तर आपण असं म्हणू शकतो की हे टॉप आहे आणि हे बॉटमवाला म्हणजे खाली घालायचं आहे. त्याच्यानंतर काही प्रश्न आहे असं काहीच नाही, लॉजिकच म्हणजे पहा. त्याच्यानंतर 20, तुम्ही फक्त लॉजिक लक्षात ठेवा. 23 सिंपल दिसून राहिलं, एकच फिगर आहे, एकच फिगर आहे, एकच फिगर आहे, पण इथं फिगरच्या आतमध्ये फिगर आहे. ऑप्शन 2 2012 ला एवढे सोपे प्रश्न येत होते आधी, हा आता त्याच्यापेक्षा सोपी येते, ठीक आहे ना. त्याच्यानंतर बघा 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8, इथं 8 आहे, इथं 6 आहे. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, इथं 8 आहे, 8 आहे, 8 आहे. ऑप्शन 1, ऑप्शन 1, भाग मोजा भाग. हा त्याच्यानंतर बेटा इथं इथं बघा, इथं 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 1 2 3 4, 4 लाईन, 1 2 3 लाईन, 1 2 3 4 5 लाईन, 1 2 3 4 5 6, 6 लाईन. लॉजिक 1 2 3 4, 1 2 3. इथं मला 7 लाईन दिसत आहे. आणि इथं बघा, इथं लाईन किती आहे? 4. इथं लाईन किती आहे? 3. इथं लाईन किती आहे? 1 2 3 4 5, 5. इथं लाईन किती आहे? 1 2 3 4 5 6. आणि इथे एक छोटीशी लाईन दिसत आहे बेटा, 7 लाईन इथं. आता तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं ना, तुम्हाला दिसेल की 3 5 आणि 7 हे ऑड नंबर आहे आणि इथं काय आहे बेटा? इवन नंबर आहे, ऑप्शन 1, ऑप्शन 1. तर हेच लक्षात ठेवावं लागते आपल्याला. त्यानंतर 26 नंबरचा प्रश्न बेटा, इथं दिसते प्लस, इथं दिसते बरं, आपण असं म्हणू शकतो इथं एकच चिन्ह आहे, इथं एकच चिन्ह आहे, इथं एकच चिन्ह आहे, इथं एकच चिन्ह आहे, पण इथं 2 साईन आहे, ऑप्शन 4, ऑप्शन 4. त्याच्यानंतर बेटा 27 नंबरचा क्वेश्चन, हा इथं असा आहे. आता इथं बघा, इथं लाईन पासून बनलेला आहे. कशापासून बनलेला आहे? लाईन पासून. इथे फिगर कशी बनली आहे? लाईन पासून फिगर बनली आहे. इथे फिगर कशापासून बनली आहे? लाईन पासून. ऑप्शन 2, ऑप्शन 2. त्याच्यानंतर बेटा 28 नंबरचा क्वेश्चन, तर 28 नंबरचा क्वेश्चन काय आहे? तर इथं बघा, 2 सर्कल आहे आणि त्याच्या मधात पाहिजे होता, हे इथं दिसून राहिले मधात 2 सर्कल, इथं मधात 2 सर्कल, त्याच्या अपोजिटले मधात, पण इथं 2 सर्कल, इथं हा ब्लॅक वाला पाहिजे होता, पण ब्लॅक वाला काठावर गेलेला आहे, म्हणून आन्सर हे होणार नाही. म्हणून ऑप्शन 1, म्हणून हे वेगळं आहे, म्हणून काय आहे? वेगळं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अरे रे रे, हे काय दिसते तुम्हाला? पक्षी दिसते, हाय पक्षी दिसते, हाय पक्षी दिसते, पण हा काय दिसते? साप दिसते, ऑप्शन 4. असे प्रश्न आलेले आहेत 2009 मध्ये. त्याच्यानंतर हे चिली आहे बेटा, हे सॉल्ट आहे, हे हनी आहे आणि ते ग्राम मसाला आहे. आता तुम्ही याच्यात विचार करा, तुम्ही विचार करा की कशाचे पदार्थ आहे ते, आपण भाजी वगैरे बनवण्याचे पदार्थ आहे, पण हे मेडिसिनल आहे. हे काय? Medicinal, option 3. तर इथं आन्सर आहे बेटा ऑप्शन 3, ऑप्शन 3 लक्षात ठेवा. तर इथं बेटा आपले 30 क्वेश्चन्स कंप्लीट झाले. बस या लेवलचे प्रश्न येतात आणि तुम्हाला लॉजिक समजलं असेल काय करावं लागते काय नाही करावं लागत, फिगरले कसं फिरवायचं काय फिरवायचं, बस. काही डाऊट असला तर आपण आणखी एक वेळ क्लिअर करू. ठीक आहे. तर आज एवढंच, हा चॅप्टर संपला. याच्यावर मी तुम्हाला एक्स्ट्रा क्वेश्चनच्या PDF देणार, त्या PDF तुम्ही सॉल्व्ह करायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर आता उद्या आपण सेकंड चॅप्टर घेऊ. ठीक आहे. ओके, चलो बाय.